श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री संबंधी जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे आठ मार्च दोन हजार चोवीस आणि उद्या आहे महाशिवरात्र. त्यापूर्वी आज गुरुवार आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. गुरुवार निमित्त आजचा दिवस आनंदात जावो, तसंच इथून पुढे येणारा देखील प्रत्येक दिवस हा स्वामींच्या कृपे आनंदातच जावो एवढी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता बघा, महाशिवरात्रीनिमित्त वेगळं काही सांगण्याची गरज नाही, कारण लहान मुलांपासून मोठ्या लोकांपर्यंत सगळेजण हे व्रत करत असतात. आपणही अगदी लहानपणापासून हे व्रत करत असतो. तर तरीही यासंबंधी काही गोष्टी अशा असतात ज्या आपण आवर्जून करायला हव्या आणि काही अशा असतात ज्या आपण चुकूनही करायला नको, पण कळत न कळत त्या गोष्टी आपल्या हातून होत असतात. तर त्यासंबंधीच आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. त्यानंतर हवं तर तुम्हाला जर काही शंका वाटली तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. बघा, महाशिवरात्र म्हटलं तर महादेव आणि पार्वतीचा विवाह या दिवशी संपन्न झाला होता असं म्हटलं जातं. तर ह्या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे आणि त्यामुळे ह्या दिवशी जो कोणी भगवान शिवांची आराधना करेल त्या व्यक्तीवर भगवान शिवाची कृपा जी आहे ती कायमस्वरूपी राहते. असंही आपण दर सोमवारचे व्रत करत असतो. आता काही जण करतात, काही जण नाही करत, किंवा दर सोमवारी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपण जल अर्पण करत असतो किंवा आपल्या घरातही भगवान शिवांची पिंड असते तिथेही आपण सेवा वगैरे करत असतो. पण एखाद्या व्यक्तीला जर वर्षभर काही करायला जमत नसेल तर तिने आवर्जून महाशिवरात्रीचं व्रत करावं. सगळं पुण्य ह्या दिवसाचं मिळत असतं. पण पुण्य मिळण्यासोबतच आपलं जी वर्तणूक आहे तीही चांगली ठेवायला लागते. आपण जे काही काम करत असतो, व्यवसाय असतो, नोकरी असतो, तीही प्रामाणिकपणे करायला लागते. त्यासोबतच आपले कर्मही चांगले करावे लागतात. मग नक्कीच आपल्यावर सगळ्या देवदेवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर असो, आता आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे हे जाणून घेऊ. बघा, सर्वप्रथम उद्या महाशिवरात्र आहे, सगळ्यात मोठा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची, ती म्हणजे काय तर काळे तीळ. बघा, ज्यांना कालसर्प, ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प योग आहे त्यांनी त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. राहू केतूचे काही दोष असतील, शनी साडेसाती चालू असेल किंवा इतर जे कोणी आहे ज्यांना यापैकी एकही समस्या नाही त्यांनी देखील भगवान शिवांची कृपा प्राप्त होण्यासाठी उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि मग आंघोळ करायचे आहे. बघा, आपल्या ज्या काही म्हणजे जी काही संकट आहे ती दूर दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. तर हे सगळं सगळ्यात पहिलं काम करायचं आहे. त्यानंतरचं दुसरं जे काम आहे ते असं की जे इतर म्हणजे जे शुभतिथी असतात तेव्हा आपण करत असतो, जसं गुरुपुष्यामृत असेल किंवा गुरुवार असेल किंवा सणवार असेल तेव्हा आपण काय करतो तर सर्वप्रथम आपल्या घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडत असतो, ते आपल्याला उद्या करायचंच आहे. या व्यतिरिक्त उंबरठ्याची पूजा करायची आहे. कुठलाही सणवार असो, शुभतिथी असो, त्या दिवशी आपल्याला हे न चुकता करायचंच आहे. तर हळदीचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजावर शुभलाभ लिहायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा ह्या गोष्टी करतो ना तेव्हा आपोआपच आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते मंगलमय व्हायला सुरुवात होत होते आणि आपल्यालाही एक प्रकारे असं सकारात्मकता नांदायला म्हणजे असं वाटतं की घरातलं वातावरण हे प्रसन्न झालेलं आहे आणि मग ती तिथी अजून आपल्याला चांगली वाटू लागते. तर हे काम आपल्याला करायचंच आहे. त्यानंतर बघा, पुढचं जे काम आहे ते म्हणजे आता बघा उपवास. आता आत्ताच आपण बघितलं की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत उपवास करतातच, पण काहींना जर काही शारीरिक व्याधी असेल, त्यांना औषधं चालू असतील तर त्यांनी व्रत केलं नाही तरीही चालेल, फक्त सेवा करायला मात्र विसरायचं नाही. देव म्हणत नाही की तुम्ही फक्त म्हणजे माझा उपवासच करा, कारण काय होतं जर तुम्हाला जर त्या गोष्टी सहन होत नसतील आणि मग तरीही आपण जबरदस्ती उपवास केला तर अशाने देव प्रसन्न होणार नाही. उलट आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायची जेणेकरून अजून आपल्याला सेवा करायला आपलं आयुष्य अजून मिळेल. त्यामुळे आपण व्रत करणं शक्य होत नसेल तर तुम्ही व्रत करू नका, पण सेवा मात्र आपल्याला करायची आहे. त्यामध्ये रुद्राभिषेक आहे, या व्यतिरिक्त ओम नमः शिवायचा जप आपल्याला दिवसभर करायचा आहे. या व्यतिरिक्त अजून भरपूर भगवान शिवांच्या सेवा आहे, जसं की नामावली आहे, ती नामावली आपल्याला म्हणायची आहे. सेवेला अंतर देऊ नका. त्यानंतर ज्यांनी व्रत ज्यांना व्रत करणं शक्य नाही त्यांनी अजूनही काळजी घ्यायची की तामसिक अन्न खायचं नाही, जसं की कांदा लसूण आहे, या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, शक्यतो शक्यतो उद्या आपल्याला सफेद रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता सफेद रंगाचे वस्त्र आपल्याकडे असतातच असतात, पण क्वचित कुणाकडे नसतील तर कमीत कमी त्या व्यक्तीने काळ्या रंगाचे तरी कपडे परिधान करू नये, एवढंच या ठिकाणी सांगेल. त्यानंतर बघा, भगवान शिवांना आपण काय काय अर्पण करू शकतो तर दूध, धोत्र्याचं फूल, पांढरी फुलं, शक्यतो पांढऱ्या फुलांचाच वापर करायचा आहे, बेलपत्र, चंदन, दही, मध, तूप व साखर हे आपल्याला भगवान शिवांना अर्पण करायचं आहे. आपल्या घरामध्ये जी शिवपिंड असते तिथेही ही सेवा करायची आहे. आणि जर जवळ कुठे मंदिर असेल किंवा थोडंसं लांब असेल तरीही उद्याच्या दिवशी घरात पूजा करून झाल्यानंतर आपल्याला मंदिरात जाऊनही आपल्याला तिथे पूजा करायची आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यासोबत उसाचा रस, उसाचा रस अर्पण करायला देखील ह्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे उसाचा रस मिळाला तर नक्कीच उसाचा रस तुम्ही भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण करायला विसरू नका. त्यानंतर बघा, <clears throat> शिव शिवपुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की महाशिवरात्रीला जागरण करायला महत्त्व आहे. त्यामुळे रात्री देखील आपल्याला जागरण करायचं आहे. जेवढी हो होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. आणि दिवसभर बऱ्याचदा आपल्याला सवय असते, थोडंसं काम आवरलं की आपण थोडंसं झोपतो, पण महाशिवरात्रीच्या दिवशी झोपणं वर्ज्य आहे किंवा आपला उपवास ज्या दिवशी असतो ना त्या दिवशी झोपणं वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, इच्छापूर्तीसाठी दही भाताचं लेपनही आपण शिवपिंडीला करू शकतो, घरीही करू शकता, तुम्ही मंदिरातही करू शकता. त्यानंतर जर समजा तुमची आर्थिक परिस्थिती खूप खराब असेल तर महाशिवरात्रीपासून तुम्हाला एक छोटासा उपाय सांगते, तो तुम्ही करत जा. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांच्या पिंडीवर आपल्याला थोडेसे तीळ अर्पण करायचे आहे. काळे मिळाले तर काळे घ्या, नाहीतर पांढरे तीळ घेतले तरीही चालेल. तुम्ही तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही तीळ घ्या आणि तिथून पुढे अकरा सोमवार तुम्हाला हे न चुकता करायचं आहे. त्याने आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. बघा, आता ह्या झाल्या काय करण्याच्या गोष्टी आहेत ते. आता काय करायचं नाही हे आपण जाणून घेऊया. बघा, भगवान शिवांना कधीही तुळस अर्पण करू नये. बऱ्याच आपण पूजा विधी करतो त्यामध्ये तुळस ही आवर्जून असतेच असते, म्हणून आपल्या हातालाही सवय लागते. आपण शिवाची पूजा करतानाही सहज तुळस घेतो आणि तुळस अर्पण करतो, पण आप आतापर्यंत माहीत नव्हतं तर ठीक आहे, सोडून द्या, जे झालं ते झालं. पण आता जर माहीत झालं आहे तर चुकूनही भगवान शिवांना तुळस अर्पण करू नका. बऱ्याच ठिकाणी का आपली जी शिवपिंड असते ना ती खरं तर देवघरातच ठेवली पाहिजे, परंतु काही घरांमध्ये परंपरा चालत आली आहे की देवघरामध्ये शिवपिंड ठेवत नाही, तर मग ते तुळशीमध्ये ठेवतात, पण हे देखील चुकीचं आहे. बघा, तुळशीमध्ये जर तुम्ही तुमची पिंड ठेवलेली असेल तर हे खरंच खूप चुकीचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम ती तुळस त्या तुळशीतून तुम्ही ते शिवपिंड काढून घ्या. त्यानंतर बघा, भगवान शिवांच्या पिंडीवर कधीही हळद आणि कुंकू अर्पण करू नये. आता म्हण असं म्हण आता बरेच जण म्हणतील की हळदी कुंकूशिवाय पूजा होते का, पण बघा जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा करणार आहात ना तर ते वैराग्याचं रूप मानलं जातं आणि त्यामुळे भस्म अर्पण केलं जातं, चंदन अर्पण केलं जातं, पण हळदी आणि कुंकू चुकूनही अर्पण करू नये. हो, तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं असेल ना तर तुमच्याकडे जर शिव म्हणजे कुटुंबाचा फोटो असेल, कुटुंबाचा म्हणजे काय तर त्यामध्ये भगवान शिव आहे, पार्वती आहे, गणपती आहे, कार्तिक स्वामी आहे, हे जर असेल, हा फोटो जर असेल तर मग तुम्ही पार्वती मातेला हळदी कुंकू लावू शकतात. पण फक्त शिवपिंडीवर मात्र तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकत नाही. ही खूप मोठी चूक आपल्याकडनं होत असते, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही चंदन अर्पण करा किंवा भस्म अर्पण करा, याने अजूनच तुम्हाला लाभ मिळायला मदत होईल. त्यानंतर बघा, मांसाहार करू नये. आता मांसाहार तर कोणी करणार नाही आपल्याला ठाऊक आहे, पण तरीही काही जण नास्तिक असतात. एखाद्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की तिला ह्या गोष्टी पटतच नाही, मग घरात होत नाही, मग बाहेर जाऊन ती मांसाहार करत असते. तुमच्यापैकी जर तसं कोणी असेल तर कृपा करून बाहेरही मांसाहार करू नका आणि घरातही नाही. आता महाशिवरात्रीच्या दिवशी तर करायचंच नाही, पण आदल्या दिवशी म्हणजे आज गुरुवार, गुरुवारीही मांसाहार केला जात नाही, पण काही क्वचित ठिकाणी केला जातो. त्यामुळे आदल्या दिवशी देखील आपल्याला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्यच करायचा आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर कोणाला अपशब्द बोलू नये. त्यासोबतच आता अपशब्द तर इतर वेळेसही आपण बोलू नये, पण कोणाशी वादविवाद झाले, आपला स्वतःवरचा कंट्रोल सुटला तर आपण बोलत असतो. पण उपवासाच्या दिवशी, व्रताच्या दिवशी आपल्यावरच आपण बंधन घालून घ्यायचं आहे. कितीही आपली बाजू बरोबर असली, कितीही आपलं चुकलेलं नसलं तरीही त्या ठिकाणी आपल्या तोंडाला आपण कुलूप लावायचं आहे. समोरच्या व्यक्तीला प्रत्युत्तर करत बसण्यापेक्षा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप करा, नक्कीच तुमचा रागही शांत होणार आहे आणि तुमच्याकडनं असे अपशब्दही तोंडातून बाहेर पडणार नाही, ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी जर तुमच्या दारावर कोणी आलं काही मागण्यासाठी तर त्याला रिकाम्या हाती पाठवू नका. तुम्हाला फुल न फुलाची पाकळी म्हणून यथाशक्ती काहीतरी दानधर्म त्या व्यक्तीला करायचंच आहे, हे एक ही एक गोष्ट लक्षात घ्या. मग ते व्यक्तीच्या रूपात असू द्या किंवा मुक्या जनावरांच्या रूपात असू द्या, काहीतरी त्या व्यक्तीला खायला द्यायचंच आहे. त्यानंतर भगवान शिवांना जेव्हा आपण अभिषेक घालतो ना दुधाने किंवा पंचामृताने, तर एक काळजी घ्यायची आहे की तांब्याचं पितळाचं भांडं घ्यायचं नाही. काय होतं की त्यावर आपण जेव्हा त्यामध्ये दूध किंवा दही ठेवतो ना तर ते हळूहळू त्याचं रूपांतर विषामध्ये व्हायला लागतं आणि एक प्रकारे आपण विषाने भगवान शिवांना अभिषेक घालत आहोत असा त्याचा अर्थ होतो. म्हणून कृपा करून ते भांडं तुम्ही घेऊ नका. चांदीचं घेऊ शकतात किंवा साधा जरी तुम्ही ग्लास घेतला तरीही चालेल, पण प्लास्टिकचे भांडे मात्र घ्यायचे नाही, हे देखील एक लक्षात घ्या. त्यानंतर बघा, <clears throat> भगवान शिवांच्या पिंडीला कधीही पूर्ण प्रदक्षिणा मारू नये. आता हे देखील सगळ्यांना ठाऊक, नव्याण्णव टक्के लोकांना माहीत आहे, पण एखाद्या टक्का लोकांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी सांगते, पूर्ण प्रदक्षिणा कधीही मारू नये. त्यानंतरच बघा, भगवान शिवांच्या पिंडीवर तुळस कधीही ठेवू नये. बऱ्याचदा पूजे आत्ताच तुळशीचं जसं सांगितलं तसंच आपण जातो आणि तुळस ठेवून देतो, पण ते देखील अतिशय चुकीचं आहे. तुळस कधीही अर्पण करू नये.
त्यानंतर शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, आता भगवान शिवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे. पूजेमध्ये बेलपत्राचा समावेश करायचाच आहे, पण बेलपत्र अर्पण करत असताना एक काळजी घ्यायची आहे, कधीही ते तुटलेलं नसावं. बेलपत्राला तीन पानं असतात हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, पण त्या तिघही पानांपैकी एक जरी पान चिरलेलं असेल तर ते घ्यायचं नाही हे लक्षात घ्या. अशा पद्धतीचं बेलपत्र कधीही आपल्याला अर्पण करायचं नाही. या व्यतिरिक्त बघा, बेलपत्राच्या बाबतीत आपल्याला अजून एक काळजी घ्यायची ती अशी की बेलपत्र नेहमी उलट्या पद्धतीने अर्पण करायचं असतं हे विसर विसरता कामा नये. तर अशा पद्धतीने आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टींची जर काळजी घेतली तर नक्कीच भगवान शिवांची कृपा आपल्यावर होणार आहे. त्यासोबतच स्वामींची कृपा तर आपल्यावर सदैव आहे. फक्त व्हिडिओ व्हिडिओच्या शेवटी जाता जाता एवढं सांगेल, स्वामींच्या मुखातला ते जो मंत्र आहे तो जाता जाता म्हणेल, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पुन्हा भेटूया, धन्यवाद.